तर बीडच्या Gevrai तालुक्यामध्ये गोदावरी नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्याबरोबरच Gevrai तालुक्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे नद्यांना देखील मोठ्या प्रमाणात पूर आलेला पाहायला मिळतोय. परिणामी राजापूर, सावळेश्वर, राक्षस भुवनसह इतर 3 ते 4 गावांना पाण्याचा वेढा पडलाय आणि संपर्कही तुटलेला आहे. अधिक माहिती घेऊयात आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, काय अधिक माहिती बीडमधून?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या 15 दिवसापासून विश्रांतीवर असलेल्या पावसाने गेल्या 2 दिवसापासून बीड जिल्ह्यात जोरदार हजेरी लावल्याचं बघायला मिळत आहे. बीडची Gevrai असेल, माजलगाव असेल, या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळत आहे. माजलगाव धरणाचे तर 11 दरवाजे उघडण्यात आले आहेत, तर Gevrai मध्ये जो जायकवाडी धरण आहे, जायकवाडी धरणाचे दरवाजा उघडल्यामुळे जी गोदावरी नदी जी Gevrai तून वाहते त्या Gevrai मध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग झालेला बघायला मिळत आहे. जे राजापूर असेल व अशा विविध जे गावं आहेत या गावामध्ये घरामध्ये पाणी साचल्याचं बघायला मिळत आहे. आणि दुसरीकडे जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्यातील 18 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाल्याची माहिती समोर येते व नदीकाठच्या जे गावं आहेत या गावातील नागरिक जे आहेत त्या नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे व कुणीही नदीकाठी जाऊ नये, खोल पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये, गरजेचं असेल तरच घराबाहेर पडावं, अन्यथा बाहेर पडू नये असं देखील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद आकाश या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.